तुम्ही पाहताय राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या. भारताविरुद्ध पाकिस्तानचे सायबर युद्ध, आठवडाभरात दहा लाख हल्ले, रेल्वे, बँकिंग क्षेत्रासह सरकारी पोर्टल्सला धोका. पीओकेमध्ये आणीबाणी, भारताकडून हल्ला होण्याच्या भीतीने मदरसे बंद, पर्यटकांना प्रवेशबंदी, गेट हाऊस हॉटेल्समध्येही सैन्याचा मुक्काम. कर्जमाफीचा शब्द मी दिला का? अजित पवार यांचा पत्रकारांनाच प्रतिसवाल. शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचा शब्द कोणी दिला, मी दिला का, असा प्रतिप्रश्न उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी केला. यावर पत्रकारांनी महायुतीचे हे आश्वासन होते असं म्हणतात, त्यावर अजित पवार यांनी कोणतेही भाष्य केले नाही. भारतीय सैन्य दलामध्ये व्यापक फेरबदल, पाकिस्तानला धडकी. लष्कर, वायुसेना, नौदलाचे अधिकारी नवीन मोहिमेवर, गुप्तचर विभागाचा सहभाग. कर्जमाफीसाठी बुलढाण्यात ट्रॅक्टर मोर्चा, रखरखत्या उन्हात शिवसेनेचे शक्ती प्रदर्शन, तुषार ठिबक सिंचनाचे रखडलेले अनुदान द्या. कर्जमाफीचे आश्वासन देऊन सत्तेत आलेल्या महायुती सरकारला जागे करण्यासाठी शुक्रवारी शिवसेना ठाकरे गटाने बुलढाण्यात भव्य ट्रॅक्टर मोर्चा काढून शक्ती प्रदर्शन केले. शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमाफी द्यावी, शेतकऱ्यांची मागणी. आजपासून राज्यात सर्वत्र पावसाचा अंदाज, विजांच्या कडकडाटासह मान्सून पूर्वसरी. अकोला चव्वेचाळीस पॉईंट पाच तर सोलापूर चव्वेचाळीस पॉईंट एक अंशावर. दहा योजनांची लाडक्या योजनांची कसून पडताळणी, लाडक्या बहिणींना मोफत गॅस, वृद्धांना तीर्थदर्शनाची प्रतीक्षा, तरुणांना मिळेना कार्यप्रशिक्षण, शेतकऱ्यांचा एक रुपयात पीक विमा बंद. राज्य सरकारने विधानसभा निवडणुकीपूर्वी सुरू केलेल्या दहा प्रमुख योजनांमुळे तिजोरीवर एक लाख कोटींचा अतिरिक्त ताण आला आहे. आता तिजोरीवरील ताण कमी करण्यासाठी प्रत्येक योजनेच्या निकषांची काटेकोर पडताळणी सुरू आहे. अनुसूचित जातीसाठीचा राखीव निधी लाडक्या बहीण योजनेकडे वळवला. लाडकी बहीण योजनेचा एप्रिलचा हप्ता बँक खात्यात. महायुतीच्या जाहीरनाम्याशी माझा संबंध नाही हे अजितदादांनी स्पष्ट करावे, कर्जमाफीवरून शेट्टींचा हल्लाबोल. कर्जमाफीच्या मुद्द्यावरून स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे प्रमुख राजू शेट्टी आक्रमक झालेत. कर्जमाफीवरून त्यांनी उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यावर टीका केली. मनोज जरांगेंची तब्येत बिघडली, बीड दौरा अर्धवट सोडला, रुग्णालयात दाखल. मंत्री आदिती तटकरे ठरल्या अव्वल, फडणवीस सरकारचे रिपोर्ट कार्ड जाहीर, महिला आणि बालकल्याण विभागाची सरशी. सोलापूर, नगर आणि सांगलीत किती विमा भरपाई मिळणार? मध्य महाराष्ट्रातील सहा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना दोन हजार चोवीसच्या खरीप हंगामातील नुकसानीसाठी दोनशे अठ्ठ्याण्णव कोटी रुपयांची विमा भरपाई मंजूर करण्यात आली. सोलापूरसह नगर, सांगली आणि इतर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना लवकरच भरपाई मिळणार आहे.
गुलाबी बोंडअळीला प्रतिकारक तंत्र विकसित, राष्ट्रीय वनस्पती संशोधन संस्थेकडून शेतकऱ्यांना दिलासा. देशातील कापूस पिकामध्ये सातत्याने गुलाबी बोंडअळीचा प्रादुर्भाव वाढताना दिसत आहे. त्यामुळे उत्पादनात घट आणि लागवड क्षेत्रावर परिणाम झाला. ही बाब गांभीर्याने घेत लखनौ येथील राष्ट्रीय वनस्पती संशोधन संस्थेने गुलाबी बोंडअळीला प्रतिकार करणारे जनुकीय सुधारित तंत्रज्ञान विकसित केल्याचा दावा करण्यात आला आहे. अकोट कृषी उत्पन्न बाजार समितीत भुईमुग शेंग खरेदीला प्रारंभ. जाहीर लिलावात पाच हजार सातशे एकावन्न ते सहा हजार पाचशे रुपयांचा भाव. मदरशातील मुलांना मलमपट्टी करण्याचे आणि स्ट्रेचर नेण्याचे प्रशिक्षण. भारताच्या भीतीमुळे पीओकेमध्ये दहशत. भारतीय लष्करांच्या संभाव्य कारवाईच्या पार्श्वभूमीवर पीओकेमध्ये हजारो मदरसे बंद. शालेय मुलांना दिलं जातंय वैद्यकीय आणि आपत्कालीन प्रशिक्षण. कर्जमाफीवरून बच्चू कडू आक्रमक. कर्जमाफीच्या मुद्द्यावर प्रहारचे अध्यक्ष बच्चू कडू यांनी आक्रमक पवित्रा घेतला असून कडू यांनी पुढच्या महिन्यापासून आंदोलन करण्याचा निर्णय घेतला आहे. बच्चू कडू यांनी डीसीएम टू ते सीएम अशा आंदोलनाची घोषणा केली आहे. दुधाच्या उत्पादनात वीस टक्क्यांनी घट, उन्हाचा उत्पादनावर परिणाम. राज्यात मागणी असूनही पुरेसा दर मिळेना. मराठवाड्यात एक हजार नऊशे अडुसष्ट कोटी रुपये विमा भरपाई मंजूर. जिल्हा निहाय अपडेट. मराठवाड्यातील आठ जिल्ह्यातील शेतकऱ्यांना खरीप हंगाम दोन हजार चोवीस मधील पीक नुकसानीपोटी एक हजार नऊशे अडुसष्ट कोटी रुपयांची विमा भरपाई मंजूर करण्यात आली. यातील बहुतांश रक्कम थेट शेतकऱ्यांच्या खात्यात जमा झाली असून उर्वरित भरपाई प्रक्रियेमध्ये आहे. खर्च कमी करा पण कॉटन प्रकल्प सुरू ठेवा, शेतकरी हिताची योजना. सरकार प्रकल्प का गुंडाळतंय हा मात्र प्रश्नच. गुणवत्तापूर्ण कापूस उत्पादन आणि शेतकऱ्यांच्या हिताचा असलेला कॉट स्मार्ट कॉटन प्रकल्प राज्य सरकारने गुंडाळण्याचा निर्णय अठ्ठावीस मार्चला घेतला. शेतकऱ्यांना उद्योजक आणि निर्यातदार बनवण्याच्या दृष्टीने महत्त्वाचा असलेला हा प्रकल्प सरकार बंद न करता त्यात मूलभूत सुधारणा करणे अत्यावश्यक ठरणार आहे. पहलगाम हत्याचा मास्टरमाइंड पाकिस्तानच, लष्कर, I S I व आर्मीने रचला कट. एन I एच्या अहवालात दावा. वीस हँडलर चौकशीच्या फेऱ्यात, अठ्ठावीसशे लोकांची चौकशी, दीडशे जण ताब्यात. आठवडाभर आधीच आले होते दहशतवादी, चार ठिकाणांची रेकी करून निवडले बैसरन. खानदेशात शेतकऱ्यांना आणखी सत्तेचाळीस कोटी विमा भरपाई मिळणार. शेतकऱ्यांना तीस एप्रिलपर्यंत एकशे चौपन्न कोटी रुपये भरपाई वाटपाचे निश्चित झाले. त्यापैकी एकशे सात कोटी रुपये शेतकऱ्यांच्या खात्यात जमा झाले. वेवत परिषदेमध्ये महाराष्ट्रासाठी आठ हजार कोटींचे करार, मुख्यमंत्र्यांची माहिती. नवी मुंबईत एज्युकेशन सिटी उभारणार, पनवेलमध्ये चित्रपटसृष्टीसाठी करार. शंभर दिवसात आका आणि खोका हेच जनतेने पाहिले, काँग्रेस प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांची सरकारवर टीका.
कांद्याचे दर कोसळल्याने शेतकरी अडचणीत, सरकारचं मात्र दुर्लक्ष, त्वरित अनुदान द्या, रोहित पवार यांची मागणी. आगामी आठवडा पावसाचा, एप्रिलच्या तुलनेत मे राहणार थंड. गुरुवारी हंगामातील सर्वाधिक तापमानाची नोंद, रविवारपासून वैशाखात बरसणार सरी. सातबाऱ्यावरील कालबाह्य नोंदी हटवा, शासन निर्णय जारी. महसूल विभागाच्या मोहिमेचा दुसरा टप्पा सुरू. शक्तीपीठ महामार्गाला विरोध म्हणजे विकासाला विरोध, काय बोलून गेले आमदार दीपक केसरकर. शक्तीपीठ महामार्ग झालाच पाहिजे, केवळ विरोधाला विरोध करणे योग्य नाही. सिंधुदुर्ग जिल्ह्याने साठ टक्क्याहून अधिक जंगले जपली आहेत. शालेय अभ्यासक्रमात आता योगाभ्यासाचा समावेश, केंद्रीय आयुष मंत्री प्रतापराव जाधव यांचे प्रतिपादन. मुंबईत नवी चित्रनगरी दोनशे एकरवर उभारणी, प्राईम फोकसशी तीन हजार कोटींचा करार. विदर्भामध्ये बुलढाणा जिल्ह्याला सर्वाधिक विमा भरपाई, जिल्हानिहाय अपडेट. खरीप हंगाम दोन हजार चोवीस मध्ये नैसर्गिक आपत्तीमुळे नुकसान झालेल्या विदर्भातील दहा लाख दहा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना आठशे एकोणपन्नास कोटी रुपयांची विमा भरपाई मंजूर करण्यात आली. त्यातील सहाशे बावन्न कोटी रुपये शेतकऱ्यांच्या खात्यात जमा झाले आहेत. पुरंदर विमानतळासाठीचा ड्रोन सर्वे शेतकऱ्यांनी हाणून पाडला. सरकारच्या प्रचंड फौजफाट्याला स्थानिकांनी जुमानले नाही, सर्वे पूर्ण केल्याचा प्रशासनाचा दावा. तूर खरेदीचे चुकारे रखडले. राज्यात हमीभावाने विकलेली तूर अजूनही शेतकऱ्यांच्या खात्यात पोहोचलेली नाही. यंत्रणातील तांत्रिक अडचणीचा बळी ठरलेला शेतकरी आर्थिक गरजांनी त्रस्त झाला आहे. परभणी जिल्ह्यात चारशे दोन कोटी रुपयांचे वाटप गेले कुठे? शेतकऱ्यांच्या खात्यात मात्र तुटपुंजी रक्कम. प्रधानमंत्री पीक विमा योजना विमा वितरणावरून शेतकऱ्यांचा संताप. नऊ हजार शेतकऱ्यांना वाटले बावीस कोटी पंधरा लाख रुपये. आता सबसिडीत बळीराजाची नाही होणार फसवणूक, शेतकऱ्यांच्या हितासाठी सरकारचा मोठा निर्णय. इनाम योजनेअंतर्गत अनुदान आणि इतर फायदे मिळवण्यासाठी आता आधार क्रमांक अनिवार्य आहे. यामुळे शेतकऱ्यांची ओळख पटवणे सोपे होईल. या योजनेतील पारदर्शकता वाढेल. देवेंद्रजी अधिवेशनापूर्वी कर्जमाफी द्या, अन्यथा घेराव घालू, ट्रॅक्टर मोर्चाद्वारे इशारा. उद्धव सेनेचा हल्लाबोल, उन्हात ट्रॅक्टर मोर्चा धडकला. सौर कृषी पंपाच्या बनावट कॉलला बळी पडू नये, मागेल त्याला सौर कृषी पंप या योजनेला शेतकऱ्यांचा मोठा प्रतिसाद मिळत आहे. परंतु याच योजनेअंतर्गत काही बनावट कॉलद्वारे शेतकऱ्यांची फसवणूक करण्याचे प्रकार समोर आलेत. महावितरणने शेतकऱ्यांना अशा कॉल्सपासून सावध राहण्याचे आवाहन केले आहे. खत, कापूस बियाण्यांच्या दरात वाढ झाली. गेल्या वर्षीच्या तुलनेत किमतीत दहा टक्क्यांहून वाढ. उत्पादन खर्च वाढल्याने शेतकरी सापडला अडचणीत.
जालना जिल्ह्यातील दोन हजार सातशे हेक्टर क्षेत्र नैसर्गिक शेतीखाली आणण्यासाठी प्रयत्न. जालना येथील कृषी तंत्रज्ञान व्यवस्थापन यंत्रणेचा नैसर्गिक शेतीसाठी पुढाकार. जिल्ह्यातील चौपन्न गटात होणार विभागणी. लाडक्या बहिणीसाठी आनंदाची बातमी, योजनेचे पैसे खात्यात येण्यास सुरुवात. आदिती तटकरेंनी ट्विट करत दिली माहिती. लाडक्या बहिणीसाठी आनंदाची बातमी समोर येते. लाडक्या बहिणीसाठीचे एप्रिलचा हप्ता खात्यात जमा होण्यास सुरुवात झाली. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करून दररोजच्या बातम्या पाहण्यासाठी चॅनेल सबस्क्राईब करा. धन्यवाद.